ही एवढी कोथिंबीर बघून तुम्हाला वाटत असेल की आज कोथिंबीर वडीची रेसिपी आहे, तर नाही, आज आपण कोथिंबीर वडी न करता सांबार वडी बनवणार आहोत. अमरावती म्हटलं की सांबार वडी ही आलीच. तुम्ही इथे बघू शकता सांबार वडी खूप जास्त खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेली आहे. विदर्भामध्ये कोथिंबीरीला सांबार असं म्हणतात. ही वडी कोथिंबीरपासून म्हणजे सांबारपासून बनवत असल्यामुळे याला सांबार वडी असं म्हटलं जातं. आणि या सांबार वडीचं सारण एकदा बनवून ठेवलं की महिनाभर आहे तसं राहतं, अजिबात खराब होत नाही. त्यामुळे कुठल्याही वेळेस तुम्ही सांबार वडी अगदी आरामात बनवू शकता. अमरावतीची प्रसिद्ध सांबार वडी बनवायला अतिशय सोपी आहे आणि चवीला तर खूप जबरदस्त लागते. पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तरी घरातल्या सर्वांना प्रत्येकाला आवडणारच आहे. तर सांबारवडी बनवण्यासाठी आपल्याला भरपूर प्रमाणात कोथिंबीर लागणार आहे. तर इथे मी अर्धी गड्डी एवढी कोथिंबीर निवडून घेतलेली आहे आणि कोथिंबीर निवडत असताना फक्त पानं पानं घ्यायची आणि कोथिंबीर निवडून झाल्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून एखाद्या चाळणीवरती किंवा एखाद्या कापडावरती पसरवून घ्यायची आणि फॅनखाली याला सुकवून घ्यायचं आहे. सांबारवडी बनवण्यासाठी जे साहित्य घेतलेलं आहे त्यामध्ये 12 ते 14 सांबारवडी बनवून तयार होतात, म्हणजेच 3 ते 4 लोक अगदी आरामात ही सांबारवडी खाऊ शकतात. कोथिंबीर सुकवून घेण्यासाठी फॅनखाली ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊ. तर इथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही घरातल्या कुठल्याही वाटीने मैदा मोजून घेऊ शकता. ग्राममध्ये सांगायचं झालं तर 220 ते 250 ग्रॅम एवढा हा मैदा असेल. या मैद्यामध्ये अगदी थोडासा आपल्याला हातावरती क्रश करून ओवा टाकायचा आहे. ओवा टाकताना थोडा कमीच टाकायचा. नंतर 2 पळी म्हणजे 2 टेबलस्पून आपल्याला यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. 2 कप मैद्यासाठी 2 पळी तेल अगदी योग्य प्रमाण आहे आणि तेल टाकताना मी थंडच वापरलेलं आहे, गरम वगैरे करायची गरज नाही. नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. तेल पूर्ण मैद्यावरती व्यवस्थित लागणार अशा पद्धतीने आपल्याला याला चोळून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्ट अशी कणिक भिजवून घ्यायची आहे किंवा मैदा भिजवून घ्यायचा आहे. जसं आपण कचोरी बनवण्यासाठी मैदा भिजवतो अगदी तसाच इथे सुद्धा भिजवायचा आहे. इथे माझा मैदा भिजवून झालेला आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि पुढची प्रोसेस करेपर्यंत मैदा छान मुरतो. नंतर मी इथे खलबत्ता घेतलेला आहे. या खलबत्त्यामध्ये 4 ते 5 आपल्याला लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत, 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकायच्या, नंतर एक तुकडा आल्याचा टाकायचा आणि याचा मस्त ठेचा बनवून घ्यायचा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा याला बनवून घेऊ शकता. ठेचा बनवून झालेला आहे, हा बाजूला ठेवून देऊ. नंतर गॅसवरती एखादी कढई ठेवायची आणि या कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत, म्हणजेच आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तर इथे मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. कमी ते मध्यम आचेवरती शेंगदाणे मस्त खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे शेंगदाण्यावरती मस्त डाग पडलेले आहेत, याचाच अर्थ शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. याला एखाद्या ताटामध्ये काढून पूर्ण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. नंतर आपल्याला सुकं खोबरं लागणार आहे, तर इथे मी सुकं खोबरंसुद्धा किसून घेत आहे. ज्या वाटीने शेंगदाणे मोजून घेतलेले आहेत त्याच वाटीने मी 1 वाटी सुकं खोबरंसुद्धा घेतलेलं आहे. पण सुकं खोबरं आणि शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. फक्त सुकं खोबरं शेंगदाण्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही. नंतर कढईमध्ये सुकं खोबरं टाकून छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
खोबरं छान भाजून झालेलं आहे, गॅस बंद करून घेऊ आणि दुसऱ्या बाजूला शेंगदाणेसुद्धा पूर्ण थंड झालेले आहेत. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन्ही हातांनी सोडून याची साल काढून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने पूर्ण साल वेगळी करून घ्यायची आहे. आता हे शेंगदाणे मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. नंतर याच भाजलेल्या शेंगदाण्यामध्ये भाजून घेतलेलं संपूर्ण सुकं खोबरं टाकायचं आणि झाकण लावून मिक्सर चालू बंद करून याची भरड करून घ्यायची आहे. याची खूप जास्त बारीकसुद्धा पावडर बनवायची नाही. दोन्ही एकत्र बारीक करून घेतलेलं असल्यामुळे तेल सुटलेलं आहे आणि याला थोडासा ओलसरपणा आलेला आहे. तर जेव्हा तुम्ही याला मिक्सरमध्ये बारीक करत असताना दोन्ही वेगवेगळं बारीक करून घ्यायचं. दुसऱ्या बाजूने कोथिंबीरसुद्धा बऱ्यापैकी सुकलेली आहे, पण अजूनसुद्धा यामध्ये ओलसरपणा आहे. त्यामुळे कढईमध्ये थोडी थोडी कोथिंबीर टाकून यामध्ये थोडंसं मॉइश्चर निघेपर्यंत याला भाजून घेणार आहे. आणि कोथिंबीर अशी भाजून घेतलेली असेल तर सारणसुद्धा अगदी महिनाभर अगदी आरामात राहतं, अजिबात खराब वगैरे होत नाही. ही सांबारवडी मी रात्री बनवत होते, पण काही कामासाठी मला बाहेर जावं लागलं, तर कोथिंबीर पाण्यामुळे थोडीशी खराब होऊ शकते दुसऱ्या दिवशीपर्यंत, त्यामुळे मी याला भाजून घेतलेला आहे. पण तुम्ही अगदी 2 ते 3 तासभर सुद्धा ही कोथिंबीर फॅनखाली पूर्ण सुकवून घेऊ शकता, त्यामुळे तुम्हाला भाजायची वगैरे गरज पडणार नाही. कोथिंबीर भाजून झाल्यानंतर त्यामध्ये हलकासा मॉइश्चर किंवा हलकासा ओलसरपणा होता, पण दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता की कोथिंबीर मस्त कुरकुरीत झालेली आहे. आता याला मी तोडून घेत आहे. इथे बघू शकता खूपच मस्त अशी कोथिंबीर झालेली आहे आणि अशीच कोथिंबीर या सांबारवडीमध्ये छान लागते. त्यामुळे सारण खूप दिवस टिकवायचं असेल तर अशी कोथिंबीर भाजून घ्यायची किंवा 2 ते 3 दिवसासाठी ठेवायचं असेल तर कोथिंबीर फॅनखाली फक्त सुकवून ती सारणामध्ये टाकायची. आता आपण लगेच सारण बनवायला घेऊ. तर कढईमध्ये अगदी एक छोटा चमचा भरून यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकायचं. जिरं मस्त फुलल्यानंतर यामध्ये जो आपण ठेचा बनवून घेतलेला आहे तो टाकायचा आणि थोडा वेळ छान परतून घ्यायचा. नंतर यामध्ये 1 चमचा खसखस, 1 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा यामध्ये आपल्याला सोप टाकायची आहे आणि परत 10 ते 15 सेकंदाला छान परतून घ्यायचं. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण काही पावडर मसाले टाकणार आहोत. तर सुरुवातीला अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, 1 छोटा चमचा धने पावडर, अर्धा छोटा चमचा गरम मसाला, अर्धा छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, 1 छोटा चमचा यामध्ये रंग छान येण्यासाठी काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. पाव छोटा चमचा सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत टाकलेला आहे. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर 1 छोटा चमचा भरून साखरसुद्धा टाकलेली आहे. साखर आणि लिंबू सत तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता, तुम्हाला किती आंबट किंवा किती गोड हवं त्यानुसार. नंतर अगदी थोडंसं यामध्ये हिंग टाकलेलं आहे आणि सर्व पावडर मसाले छान मिनिटभर तरी सर्वात कमी आचेवरती भाजून घ्यायचे. फक्त परतून घेताना मसाले जळणार नाहीत याची काळजी घ्यायची. मसाले छान परतून झाल्यानंतर यामध्ये जे आपण सुकं खोबरं आणि शेंगदाण्याची कूट बनवून घेतलेलं आहे ते सर्व यामध्ये टाकायचं. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान एकत्र करून घ्यायचं. सुकं खोबरं आणि शेंगदाणे छान खमंग भाजलेले असले तरीसुद्धा मिनिटभर आपण हा मसाला छान भाजून घेणार आहोत. मसाला चांगला गरम झालेला आहे, भाजला गेलेला आहे. आता गॅस बंद करून घेतलेला आहे.
गॅस बंद करून झाल्यानंतर लगेचच यामध्ये जी आपण कुरकुरीत कोथिंबीर बनवून घेतलेली आहे ती सर्व यामध्ये टाकायची आणि छान एकत्र करून घ्यायची. पण याऐवजी जर तुम्ही कोथिंबीर भाजून न घेता किंवा अशी कुरकुरीत न घेता ताजी वापरलेली असेल तर ती मात्र सारण पूर्ण थंड झाल्यानंतरच टाकायची आहे आणि तीसुद्धा छान एकत्र करून घ्यायची. तर इथे कोथिंबीर एकत्र करून झालेली आहे आणि सारणसुद्धा आपलं मस्त तयार झालेलं आहे. सारण असं मस्त मोकळं सुटसुटीतच असायला हवं. या सांबारवडीच्या सारणामध्ये सांबार म्हणजेच कोथिंबीर थोडी जास्त असेल ना तरच छान चव लागते. तर याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. पूर्ण थंड झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला आपली कणिकसुद्धा मस्त मुरलेली आहे. यालासुद्धा थोडा वेळ छान मळून घेऊ. नंतर याचे अगदी छोट्या लिंबाच्या आकारा एवढे गोळे बनवून घ्यायचे आहेत किंवा पुरी बनवण्यासाठी आपण जी कणिक घेतो ना अगदी तेवढीच कणिक इथे घ्यायची आहे. तर इथे मी 5 गोळे बनवून घेतलेले आहेत. आता लगेचच आपण सांबारवडी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन्ही तळ हाताच्या मध्ये मोडून छान याचा पेढा बनवून घ्यायचा आहे. आणि इकडे सारणसुद्धा आपलं मस्त थंड झालेलं आहे, छान मोकळं सुटसुटीत झालेलं आहे. सांबारवडीमध्ये सारण भरायच्या आधी ते चाखून बघायचं, मीठ वगैरे परफेक्ट आहे की नाही, नसेल तर थोडंसं टाकूसुद्धा शकता तुम्ही. आता आपल्याला पोळपाट लागणार आहे. पोळपाटावरती मैद्याचा गोळा ठेवायचा, त्यावरती थोडासा सुका मैदा भुरभुरायचा. नंतर आपल्याला पाणीसुद्धा लागणार आहे, तर आधीच मी पाणी बाजूला वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. फक्त फुलक्याची जी साईज असते त्या साईजची याला लाटून घ्यायचं आहे. फक्त लाटताना थोडंसं पातळ्याला लाटून घ्यायचं आहे. तर फुलक्याच्या साईज एवढी ही पोळी आपली लाटून झालेली आहे. यामध्ये सारण भरायचं आहे. तर पोहे खाण्याचे 2 चमचे मी सारण भरून घेतलेलं आहे आणि सारण टाकत असताना व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे या पद्धतीने हात ठेवायचा, म्हणजे सारण फक्त एकाच ठिकाणी व्यवस्थित बसणार आणि दुसरीकडे कुठे पसरणार नाही. व्हिडिओमध्ये दिसते अगदी अशा पद्धतीने आयताकृती आकारामध्ये हे सारण आपल्याला ठेवायचं आहे. नंतर या पुरीच्या किंवा या फुलक्याच्या पूर्ण बाजूला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावून झाल्यानंतर जी वरची बाजू आहे ती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायची आणि व्यवस्थित बंद करून घ्यायची. नंतर दुसरी बाजूसुद्धा आतल्या बाजूने फोल्ड करून व्यवस्थित पॅक करून घ्यायची. नंतर तिसऱ्या बाजूने सारण पूर्ण पॅक करून घ्यायचं आणि चौथी बाजू तिसऱ्या बाजूवरती ठेवायची. अशा पद्धतीने आपली सांबारवडी बनवून तयार झालेली आहे. फक्त सांबारवडी व्यवस्थित पॅक करून घ्यायची. तर इथे एक सांबारवडी बनवून झालेली आहे. तर याला बाजूला ठेवून देऊ आणि परत एक सांबारवडी मी तुम्हाला बनवून दाखवते. सुरुवातीला ज्या काही सांबारवडी बनवून झालेल्या आहेत त्या एखाद्या कापडाने झाकून ठेवायच्या, जेणेकरून वरच्या बाजूने त्या कोरड्या होणार नाही. तर 2 सांबारवडी मी इथे बनवून दाखवलेल्या आहेत आणि याच पद्धतीने उरलेल्या सुद्धा बनवून घ्यायच्या आहे. तर इथे मी 5 सांबारवडी सुरुवातीला बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण याला तळून घेऊ. तर तळण्यासाठी कढईमध्ये तेल मी आधीच गरम करायला ठेवलेलं आहे. कमी ते मध्यम आचेवरती तेल थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की नाही त्यासाठी एखादा असा गोळा सोडायचा आणि गोळा लगेच वरती आला तर समजून जायचं की तेल परफेक्ट गरम झालेलं आहे.
एक एक सांबारवडी तळण्यासाठी तेलामध्ये सोडायची आहे. सुरुवातीला तेल बऱ्यापैकी गरम असतं, त्यामुळे सांबारवडी तेलामध्ये सोडल्यानंतर लगेचच गॅसची फ्लेम ही सर्वात कमी ठेवायची आणि सुरुवातीचा 1 मिनिटभर आपल्याला सर्वात कमी आचेवरती ही सांबारवडी तळून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता की या सांबारवडीला फोडी खूपच सुंदर आलेल्या आहेत. अशी फोडी आलेली असेल तर सांबारवडी परफेक्ट झालेली आहे असं समजून जायचं. 1 मिनिट झाल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी थोडीशीच वाढवायची आहे आणि छान हलका तांबूस रंग येईपर्यंत याला अलटपलट करून तळून घ्यायचं आहे. अगदीच कमी गरम तेलामध्ये जर सांबारवडी तळायला सोडली तर त्याला व्यवस्थित फोडी येणार नाहीत आणि हलकीशी तेलकटसुद्धा ती होते. आणि जास्त गरम तेलामध्ये सोडली तर बाहेरून त्याला लगेच तांबूस रंग येतो, पण आतमधून ती कच्ची राहते आणि हवी तशी खुसखुशीतसुद्धा होत नाही. इथे तुम्ही बघू शकता की सांबारवडीला छान हलका तांबूस रंग आलेला आहे आणि मस्त खुसखुशीतसुद्धा दिसत आहे. तर आता आपण याला तेलामधून बाहेर काढून घेऊ. तेलामधून बाहेर काढत असताना त्यामधलं शक्य तितकं तेल नितळून घ्यायचं. तशा तर ह्या सांबारवड्या अजिबात तेलकट होत नाहीत जर सर्व टिप्स फॉलो केल्या तर. उरलेल्या सांबारवडीसुद्धा मी बनवून घेतलेल्या आहेत आणि याच पद्धतीने त्यालासुद्धा तळून घेणार आहेत. तर इथं सर्व सांबारवडी माझी बनवून झालेली आहे. सांबारवडीचा रंग तुम्ही बघू शकता, खूप अप्रतिम आलेला आहे. बघून तोंडाला पाणी नक्कीच सुटलं असेल आणि खूप जास्त प्रचंड खुसखुशीत ह्या सांबारवडी झालेल्या आहेत. तोंडात टाकल्यानंतर लगेच विरघळतात आणि चवीला तर अप्रतिम झालेल्या आहेत. एकदा घरी नक्की बनवून बघा. आवाजावरनं तर तुम्ही अंदाज लावू शकता की किती खुसखुशीत झालेले आहेत. तुम्हाला ही सांबारवडीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कुठल्या गावामधून किंवा कुठल्या शहरामधून ही रेसिपी बघत आहात हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.